Gopal Mitra सल्ला नंबर पाच. मित्रांनो, गोठ्यावर अनेक वेळेस आपण जनावरांना वेगवेगळी औषधं पाजत असतो. जनावराला जर योग्य पद्धतीने औषध पाजलं नाही तर ठसका लागतो. ठसका लागला आणि जर अन्ननलिकेऐवजी श्वसन नलिकेतून फुफ्फुसात पोहोचले तर जनावर दगावण्याची शक्यता असते. सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की जनावर स्वतः औषध पिलं पाहिजे. जे जनावर बसलेलं आहे, जे जनावर उठू शकत नाही, अशा जनावराला बळजबरी औषध पाजू नये. जे जनावर नॉर्मल आहे, व्यवस्थित खातं पितं, त्याला जर आपल्याला काही सप्लिमेंट पाजायचे असतील, गोळ्या पाजायच्या असतील तर ते पाजत असताना काळजी घ्या की ज्यावेळेस आपण बॉटल असेल किंवा ते औषध पाजण्याचं नळकांडा आहे ते त्याच्या तोंडात घालून तोंड वर करणार आहोत तर जनावराच्या नाकपुडीचा भाग हा त्याचा जे काही कपाळ आहे किंवा शिंगाचा जो बुंदा आहे त्याच्या वर जाणार नाही. जनावराचे तोंड हे त्याच्या खालीच राहील. कारण जर आपण नाकपुडीचा भाग किंवा पुढचा तोंडाचा भाग वर केला तर डायरेक्ट औषध घशामध्ये उतरतं आणि जनावर जर त्यावेळेस ते गिळणार नसेल आणि श्वास घेणार असेल तर तिथे ठसका लागतो आणि जनावर मरू शकतं.